सिंधुदुर्गातून पुढची बातमी आहे. मुसळधार पावसानं कुडाळ तालुक्यामधील वेताळ बांबर्डेमधील घरांना पुराचा वेढा पडलाय. नागरिकांना प्रशासन आणि स्थानिक होडीच्या साहाय्याने बाहेर काढलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक लोकवस्तीत पाणीच पाणी झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. कुडाळमधील घरांना पुराचा वेढा पडलेला आहे. होडीद्वारे या नागरिकांना स्थलांतरित केलं जात आहे. कुडाळमधल्या बऱ्याच घरांना पुरां पुराचा वेढा पडलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं स्थलांतर केलं जात आहे. जनजीवन इथलं विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधली ही दृश्य आहेत. मुसळधार पावसानं कुडाळ तालुक्यामधील हे वेताळ बांबर्डेमधील गाव या येथील घरांना पुराचा वेढा पडलेला आहे. नागरिकांना प्रशासन आणि स्थानिक होडीच्या साहाय्याने बाहेर काढलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक लोकवस्तीमध्ये पाणी झालंय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. आपण ही दृश्य पाहू शकतोय. पाण्याचा ओघ इतका जास्त आहे की होड्यांद्वारे या सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात येत आहे. सगळी घरं ही पाण्याने वेढलेली आहेत आणि यातून सुरक्षितरित्या नागरिकांना बाहेर काढलं जात आहे. प्रशासन आणि स्थानिक होड्यांच्या माध्यमातून इथल्या लोकांना स्थलांतरित केलं जात आहे. दृश्य आपण पाहू शकतोय, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि इथल्या नागरिकांना आता सहाय्य केलं जात आहे. प्रशासनाकडून सहाय्य केलं जात आहे. स्थानिक होड्यांच्या माध्यमातून यांना स्थलांतरित केलं जात आहे. संपूर्ण घरामध्ये पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि इथल्या नागरिकांना बाहेर काढलं जात आहे. कमरेपर्यंत पाणी भर भरलेलं आहे. वेताळ बांबर्डेमधील ही घरं, या घरांना पाण्याने वेढा दिलाय. कुडाळमधील वेताळ बांबर्डे हे ह्या गावामधील ही सगळी घरं आहेत. त्यांना पुराने वेढा दिलेला आहे, पाण्याने वेढा दिलेला आहे आणि त्यामुळे इथल्या नागरिकांना प्रशासनाच्या साहाय्याने मदत केली जाते आहे. स्थानिक होड्यांच्या माध्यमातून त्यांना स्थलांतरित केलं जात आहे.